महाराष्ट्र शालेय शिक्षण योजना विभागाने सर्वेक्षणात आढळून आलेल्या असाक्षरांची प्रथम चाचणी रविवार दिनांक 23 मार्च 2025 रोजी घेण्यात आली. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शिक्षण विभाग क्षेत्रात एकूण असाक्षरांची नोंदणी 2249 एवढी झाली असून यापैकी मराठी, हिंदी, इंग्रजी व गुजराती माध्यम मिळून एकूण 2055 असाक्षरांची प्रथम चाचणी घेण्यात आली. कल्याण डोंबिवली महानगरपालिका शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी रमेश चव्हाण, शिक्षणाधिकारी विजय सरकटे यांच्या निर्देशानुसार आणि सूचनेनुसार सदरील परीक्षा चांगल्या व शिस्तबद्ध वातावरणात पार पाडण्यासाठी अधिकारी, विस्तार अधिकारी, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, विषय तज्ज्ञ व विशेष शिक्षक, सर्व CRC प्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक या सर्वांचे सहकार्य मिळाले. शिक्षण विभागाचे सदरील परीक्षेचे कामकाज नोडल अधिकारी विजय सरकटे शिक्षणाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. या परीक्षेसाठी चंद्रमणी सरदार, सर्व विषय तज्ज्ञ तसेच तंत्रस्नेही शिक्षक विलास लिखार सर यांनी काम पाहिले.